आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, kavathemahankal.
Police अधिकाऱ्यांनी गडचिरोलीची पोस्टिंग नाकारू नये, त्या ठिकाणी काम करावे. पोलीस अधिकाऱ्यांनी काम केल्यास त्या ठिकाणी कर्तृत्वाला मोठा वाव आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचे आवाहन. सर्वांचे सहकार्य लाभले म्हणूनच राष्ट्रपती पदक मिळाले. सुनील फुलारी. पोलीस अधिकाऱ्यांना गडचिरोलीमध्ये काम करण्याची संधी मिळाली तर तेथील पोस्टिंग नाकारू नका, त्या ठिकाणी काम करण्याला कर्तृत्वाला मोठा वाव आहे. करजगी तालुका जत येथील प्रकरणात तातडीने चार्जशीट दाखल केली आहे. कायदे हे नागरिकांसाठीच आहेत, कायद्याचे नागरिकांनी पालन करावे असे आवाहन विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केले आहे. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल त्यांच्या सत्काराचे कार्यक्रमाचे आयोजन पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केले होते. या कार्यक्रमाला सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील उपस्थित होते. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी बोलत होते. पोलीस खात्यातील तेहतीस वर्षाच्या नोकरीमध्ये मला हे पदक मिळाले आहे. सर्वांच्या मदतीने मी काम केले, त्यामुळे मला राष्ट्रपती पदक मिळाले. नोकरी करीत असताना आपल्या कामाचा दर्जा राखला पाहिजे. सर्वांच्या शुभेच्छा आमच्या सोबत असल्यामुळे हा सन्मान मला मिळाला. सांगलीमधील लोक प्रेमळ आहेत, सांगली चांगली आहे असे मत विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी यावेळी व्यक्त केले. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात विशेष पोलीस महानिरीक्षक आल्यानंतर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सुनील फुलारी यांना मानवंदना दिली. यावेळी डिजिटल मीडिया पत्रकार संघटना कवठेमहांकाळ तालुका यांच्या वतीने तालुका अध्यक्ष kunalkothavale, सुभाष माने, श्रीकृष्ण माळी, निर्मला गाडगे यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचा सत्कार केला. कवठेमहांकाळ मार्केट कमिटीचे सभापती महेश पवार यांनी देखील विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचा सत्कार केला. तर कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या वतीने प्रभारी नगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, नगरसेविका अनिता खडे यांनी देखील सत्कार केला. तर कवठेमहांकाळ पोलीस पाटील संघटनेच्या वतीने त्यांच्या वतीने देखील विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचा सत्कार करण्यात आला. तर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने देखील सत्कार करण्यात आला. कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व डॉक्टरांच्या वतीने देखील त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने देखील विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी व सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केलेले भाषण आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
Kavathe महाकाळचे आपण उपस्थित सगळे कवठेमहांकाळ येथील मान्यवर पत्रकार मंडळी, व्यावसायिक, कवठेमहांकाळ परिसरातील सगळे गणमान्य नागरिक, बंधू आणि भगिनी, माझे उपस्थित सगळे अधिकारी आणि अंमलदार इथे जे उपस्थित आहेत, आज आपण इथे वेळात वेळ काढून आलात त्याच्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. प्रत्येकजण आपापल्या कामात बिझी असतो. आपण व्यावसायिक आहात, गृहिणी सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात आलेल्या आहात, तर आपण मला शुभेच्छा देण्यासाठी आल्या त्याबद्दल मी प्रथम आपला वैयक्तिकरित्या अत्यंत आभारी आहे. मी साधारण तीन दिवसापासून सांगली जिल्ह्याच्या निरीक्षण दौऱ्यामध्ये आहे आणि अजून दोन तीन दिवस सांगलीमध्ये राहणार आहे. मला मोठ्या प्रमाणात स्थानिक सांग सांगलीकरांचे फोन मेसेज अभिनंदनासाठी प्राप्त झाले आणि प्राचार्य पाटील यांनी सांगितलंच मग की सांगलीतल्या नागरिकांना आनंद झाला की आपल्या इथे काम केलेल्या अधिकाऱ्यांना हे पदक मिळालं, त्यामुळे आपल्यालाच गौरव झाला असं सांगलीतल्या सगळ्यांनाच वाटत आहे. आणि माझी सुद्धा तीच भावना आहे, कारण साधारण तेहतीस वर्षाच्या सेवेनंतर हे मला पदक मिळालेलं आहे. पहिल्यांदा जे मेरिटोरियस सर्व्हिसचं प्रेसिडेंट पोलीस मेडल असतं साधारण दहा वर्षापूर्वी मला मिळालं होतं आणि हे डिस्टिंग्विश सर्व्हिसचं मेडल आहे, वैशिष्ट्यपूर्ण सेवेचं, ते आता मिळालं आणि ते या स्टेजला मिळतं, याच्या पहिले मिळत नाही आणि पहिलं मिळालं तरच दुसरं मिळतं असंही आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा होत्या. माझ्यासोबत जिथे जिथे ज्यांनी काम केलं, आताची आमची टीम आहे साधारण दोन वर्षापासून कोल्हापूर रेंजमधले पाच जिल्हे आहेत. याच्यापूर्वी मी जिथे जिथे काम केलं माझ्यासोबत जे अधिकारी, कर्मचारी, मंत्रालयीन लिपिक वर्ग असतात ते सगळेच असतात आणि त्यांचा सहभाग याच्यामध्ये असतो. म्हणूनच हे काम आम्ही सतत तेहतीस वर्ष उत्कृष्ट प्रकारे करू शकलो आणि त्याचा दखल केंद्र सरकारने माननीय राष्ट्रपतींनी घेतली, असा त्याचा साधा अर्थ आहे. मी कुठे एक काम केलं किंवा एक वर्ष खूप चांगलं केलं म्हणून हे पदक मिळत नाही. तुम्हाला माहित आहे की साधारण तीस पस्तीस वर्ष कंटिन्यू ठेवणे काम, कामाची क्वालिटी, दर्जा हे कठीण असतं.
एखादा मुलगा हुशार असतो, दहावीत मेरिट येतो, बारावीत येत नाही, बारावीत येतो पण पुढे शिक नाही होत, त्यामुळे तसं कठीण आहे. परंतु आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे हे प्राप्त झालं, एवढंच मी इथे नमूद करू इच्छितो. यांनी मला सांगितलं की कोल्हापूर सांगलीतला काय फरक आहे. ते सांगलीकर खरोखर तुम्ही म्हणता तसं प्रेमळच आहेत आणि सांगली आपली चांगली असंही ते म्हटलं जातं. आणि सांगलीचा तो महोत्सवही सांगलीमध्ये व्हायचा सांगलीबद्दलचा. मग तुम्ही भारतीय सैन्य दल आणि पोलीस आणि भारतीय सीमाचं रक्षण याच्याबद्दलही उल्लेख केला. तर मी आपल्या माहितीसाठी एवढंच सांगतो की भारत स्वतंत्र झाल्यापासून जर शहीद झालेल्यांची संख्या काढली तर ती भारतीय पोलीसची संख्या जास्ती आहे. सैन्य दल नक्कीच काम करतात, आंतरराष्ट्रीय सीमेवर करतात, परंतु पोलिसांसमोरचा शत्रू बरेच वेळा अदृश्य असतो आणि सीमा नाही आहे की कुठे दुश्मनी आहे, कुठे गुंडागर्दी आहे, कोण समोर कसा आहे याचे काही मोजमाप नाही. आणि त्याच्यामुळे एकोणीसशे सत्तेचाळीस पासून जर दरवर्षीच आकडा काढला, आतंकवादाचे पंजाबचे दिवस आठवा, आपण नॉर्थ ईस्टमधले दिवस आठवा, जम्मू काश्मीर आठवा, तर सी आर पी एफ पासून भारतीय पोलीस नक्षलवाद्यांमध्ये आणि इतर सगळ्या घटनांमध्ये खूप मोठी संख्या शहीद झालेल्यांची. आणि त्यासाठी आम्ही एकवीस ऑक्टोबरला शहीद दिवस साजरा करतो. मी माझ्या अधिकाऱ्यांना नेहमी सांगत असतो की शहीद दिवस जेव्हा एकवीस ऑक्टोबरला साजरा होतो तो मुख्यत्वे जिल्हा मुख्यालयात होतो, तर तिथे नागरिकांना, विद्यार्थ्यांना बोलावलं पाहिजे, म्हणजे ही माहिती त्यांना मिळते. त्यामुळेच मला मी जेव्हा गडचिरोलीत होतो, म्हणजे माझ्या बा बाकी पोस्टिंगपेक्षा गडचिरोलीचे दिवस आठवतात अँटी नक्सल ऑपरेशनचे. आणि तिथे अजूनही बरेच अधिकारी जायला नकार देतात किंवा जाऊ इच्छित नसतात आणि पोस्टिंग झाल्यास रद्द करू करतात. पण मला माझ्या पोस्टिंगमध्ये तीच पोस्टिंग जास्ती आठवते. त्यामुळे माझे जे इथे तरुण अधिकारी बसलेले आहेत त्यामुळे पोस्टिंग मिळाल्यास कृपया नाकारू नका गडचिरोलीची, जिथे कर्तृत्वाला खूप वाव आहे आणि नियमित पोलिसिंगपेक्षा वेगळं पोलिसिंग तिथे आहे अँटी नक्सल ऑपरेशनचं, ती एक वेगळी भूमिका आहे पोलीस दलाची. आता हा एक समारंभ एक छोटासा भाग आहे. आपण आले, मला भेटायचंच होतं नागरिकांना आणि एक कारण मिळालं की पदक मिळालं, अन्यथा मी पदक नाही मिळालं तरी मी नागरिकांना भेटत असतो, पोलीस पाटलांना. आणि इथे कवठेमहांकाळला आल्यावर आपल्या ज्या अपेक्षा आपण सांगितल्या त्याच्यात निर्भया पथक आहे, महिलांविषयक आपण गुन्हेगारीबद्दल बोललात, वाहतूक शाखेचे प्रश्न आहेत, रस्त्यावर कारवाई करू नका, रस्त्यावर बसू द्या, हेही झालं. नागरिकांनी ठरवावं की आपल्याला खरोखर काय पाहिजे आहे. लॉ पाळायचा आहे, रूल्स पाळायचे आहेत की त्याच्यात वेगळ्या सवलती घेऊन ते लॉ लवचिक बनवून चुरगाळून टाकायचा आहे.
ह्या सुविधा तुमच्यासाठी आहेत. म्हणजे पोलिसांनी पोलिसांसाठी बनवलेले वाहतुकीचे कोणतेच नियम नाही आहेत, हे नागरिकांनी नागरिकांसाठी बनवलेले नियम आहेत. त्याला किती बाजूला ठेवायचं आणि किती त्याच्यातून आपल्या वेगळ्या भूमिका मांडायच्या आहे जनतेलाच ठरवायचं शेवटी. उद्या ते कायदे काढून टाकले तरी चालत असेल, ती भूमिका नागरिकांनी लोकशाहीत घ्यायची आहे. त्यामुळे महिलांविषयक कायद्यांमध्ये माझं विनंती आहे, आपण एस पींना मी त्यासाठीच बोलायला सांगितलं की निर्भया पथक आहे, आपल्याला अजून मदत पाहिजे असेल तर आपण आमचे स्थानिक एस डी पी ओ आहेत, ॲडिशनल एस पी आहेत, ते लेडीज आहेत, आमचे पी आय पाटील आहेत, तुम्ही त्यांना सांगा की या शाळा कॉलेजमध्ये प्रश्न आहेत. सगळ्यांसमोर नाही सांगायचं, आपण त्यांना वेगळं मेसेज करून सांगू शकता, फोन करून सांगू शकता. नक्कीच तो प्रयत्न करण्यात येईल. आणि हे सिरियस गुन्हे जेव्हा होतात आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो की अतिशय गांभीर्याने तपास झाले पाहिजेत, चार्जशीट झाली पाहिजे. त्यामुळे तातडीने चार्जशीट केली. एस डी पी ओ जत इथे नाही आहेत आता, त्यांनी तो तपास केला आणि चार्जशीट केली. तर कृपया आपणही तो थोडा आणखी मार्ग शासनाकडे, कलेक्टरकडे मांडू शकता, सरकारी वकिलांकडे, की ही ट्रायल लवकर सुरू झाली पाहिजे. म्हणजे आपल्याला जे अभिप्रेत आहे शिक्षा ते होईल. ते पोलिसांच्या हाती नाही आहे शिक्षा देणे, हे तुम्हालाही माहीत असेल. न्यायपालिकेत वेगळ्या भूमिका आहेत क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये. पोलीस एक भाग आहे, न्यायालय एक भाग आहे, सरकारी वकील एक भाग आहे, सगळ्या मिळून क्रिमिनल जस्टिस सिस्टीम होतो. आम्ही आमचा भाग केलेला आहे. आणखी काही त्याच्यात लागत असेल तांत्रिक आणि सायंटिफिक पुरावे ते सुद्धा आपण देऊ. पण तो थोडा लवकर ट्रायल सुरू झाली तर अशा खटल्यांमध्ये निकाल लवकर लागला तर आपल्याला जे वाटतंय की हे व्हायला पाहिजे दोषींना शिक्षा, ते नक्की होईल. आणि वेगळ्या प्रकारे आम्ही तरुण पिढी ड्रगच्या आहारी जात आहे, ड्रगच्या कारवाई केल्या आहेत, एम डीच्या केल्या, ड्रगच्या केल्या, विनापरवानगी औषधी विकल्या जात आहेत, अँटी डिप्रेसंट आहेत, सायकॅट्रिक संबंधीच्या औषधी असतात सायकोलॉजिकल रुग्णांसाठी, त्यासुद्धा वेगळ्या मार्गाने मार्केटमध्ये येतात, त्यासुद्धा खाऊन नशेच्या अधीन तरुण मुलं होत आहेत. शाळा कॉलेजमध्ये काही विशिष्ट पदार्थ मिळतात. तर कृपया ही माहिती संबंधित आमचे अधिकारी, S P, S D P O यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. काही ना काही कारवाई आम्ही करत राहू आणि आमच्यातही जे चुकतात तेही आम्हाला कळवा. एस पींना आपण मला कळू शकता, त्यांच्यावरही आम्ही कारवाई करतो आणि ती सतत चालू असते, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. त्यामुळे जे चुकतात ते तुमचे असोत की आमचे असोत, कोणालाही त्याच्यात माफी नाही. आपण इथे आलात, माझ्याकडून मिठाई दिली का त्यांना पी एस I? त्यांच्याकडून पैसे घेऊन माझ्याकडून होतं, नाही तर जाताना तुम्ही चिठ्ठी फाडाल परत, ते म्हटलं तुम्हाला. तर ती मिठाई माझ्याकडून होती. पाटील साहेब फक्त माध्यम आहेत देण्यासाठी, सगळ्यांना मिळेल याची व्यवस्था कराल. आणि आपण सगळे इथे आलात त्याच्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. असं सहकार्य आपण जे सांगली जिल्हा पोलीस दलाला याच्या पुढे द्यावे. धन्यवाद. जय हिंद.
श्री विपुल पाटील, तास कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व बंधू भगिनी, पत्रकार मित्र, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, अंमलदार, मुळातच विशिष्ट सेवेसाठी दिलं जाणारं हे राष्ट्रपती पदक आहे. यासाठी सरांची निवड झालेली आहे. हे पूर्ण परिक्षेत्रासाठी आणि विशेष करून सांगली जिल्ह्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. सरांच्या या पदकामुळे निश्चितच संपूर्ण पोलीस दलाची जबाबदारी त्याप्रमाणे वाढलेली आहे. प्रत्येक अधिकारी अंमलदार त्या दृष्टीने प्रयत्न करेल की त्यांच्याही कामामध्ये ती गुणवत्ता दिसून यावी, जेणेकरून परिक्षेत्राचे प्रमुख म्हणून आदरणीय फुलारी सर जे काम करत आहेत, त्यांनी यापूर्वी केलेलं आहे, त्या पद्धतीने प्रत्येकजण त्यांच्या पावलावर पाऊल टाकेल आणि उत्कृष्ट कामगिरी त्या ठिकाणी करेल. तर आपल्या या ठिकाणी काही सूचना आहेत, त्या सूचना आपण देऊ शकता. ट्रॅफिकची समस्या आपण या ठिकाणी मांडलेली आहे, तर त्यासाठी मी एस डी पी ओ आहेत, पोलीस स्टेशन प्रभारी आहेत, त्यांना सुद्धा वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत की नगरपालिकेकडून ज्या ठिकाणी त्यांचे ओपन प्लॉट असतील त्या ओपन प्लॉटमध्ये पार्किंगची व्यवस्था करून देणं गरजेचं आहे. तर त्यांनी ऑक्शन करावेत, लिलाव करावं, काही अडचण नाही त्या ठिकाणी, जेणेकरून कोणीही रस्त्यावर गाड्या लावणार नाहीत. दुसरं, आपण गाव शहर वाढतं, वाहनांची संख्याही वाढते, पण त्या दृष्टिकोनातून आपल्याकडं जे रस्त्यांची रुंदी आहे, अतिक्रमण होत जातात, तोही विषय आपल्याकडं भरमसाठ वाढत जातो. तर अतिक्रमण आपले असतील तर त्या ठिकाणी पोलीस विभाग स्वतःहून बंदोबस्त देईल आणि स्थानिक संस्थांना ते अतिक्रमण काढून घेण्यामध्ये मदत करेल. त्यानंतर आपण शहरामध्ये शिस्तीचं पालन करणे गरजेचं आहे. पोलीस जर आपली कारवाई करत असेल, तर दोघा तिघांनी बोलताना तो विषय काढला, तर हे चालान जे केले जातात ते आपण नियम तोडल्यानंतरच केले जातात आणि आपण नियम आपल्याकडून तोडले जाणार नाहीत, आपण नियमांचं पालन करू, हे जर प्रत्येकानं बघितलं तर वाहतुकीची बरीचशी समस्या ही दूर होईल. परत जर आकडेवारी सांगायची झाली तर जानेवारी महिन्यामध्ये आपल्याकडे एकूण शहाण्णव अपघात पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये दाखल झालेले आहेत. आपल्याही तालुक्यामधून मिरज पंढरपूर हा महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग जातोय, जो सिमेंट रोड पण बनलेला आहे, तर त्यावरही अपघातांचं प्रमाण हे जास्त आहे. एकूण शहाण्णव अपघातांमध्ये पंचावन्न हे फेटल अपघात आहेत, ज्यामध्ये लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. तर माझा आपल्या सर्वांना ही सूचना असेल की आपण हेल्मेटचा वापर अनिवार्य करा, प्रत्येकाने ते हेल्मेट वापरा. त्याच्यातही पोलीस परत दंड करायला लागले तर आपल्या तक्रारी परत त्या ठिकाणी येणार आहेत, तर ती वेळच येऊ नये. परत वाहतुकीचे जेवढे नियम आहेत ते नियमांचं आपण काटेकोरपणे पालन करणं गरजेचं आहे. आजच्या या सरांच्या वार्षिक तपासणीनिमित्त मी आपल्याला काही सूचना पण देतोय. जिल्ह्यामध्ये ड्रग्जकरिता आम्ही मोठी कारवाई मोहीम हाती घेतलेली आहे. इतर विभागांचं त्यामध्ये आम्ही सहकार्य आम्हाला मिळतंय किंवा ज्याला जिल्हास्तरीय नार्कोटिक्स कोऑर्डिनेशन कमिटी आहे तर त्या समन्वय समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातूनही आम्ही योग्य ते उपाययोजना करत आहोत. पण नागरिक म्हणून पण आपली जबाबदारी आहे, असे कुठे काही घटना असतील तर त्या त्याबद्दल आम्हाला पोलीस विभाग म्हणून अवगत करावं, गोपनीय माहिती द्यावी. आपलं नाव त्या ठिकाणी निश्चितच आम्ही गोपनीय ठेवू, हे पण मी आपल्याला ग्वाही देतो. कुठेही आपल्या नावाची बाहेर वाच्यता होणार नाही, चर्चा होणार नाही आणि आपल्यावर कोणतीही अडचण त्या ठिकाणी उद्भवणार नाही. तर ती माहिती आपल्याकडे असेल, शाळा कॉलेज आपल्याकडे जे काही ओपन जागा आहेत, ओपन जागांबद्दलही ठाणेदारांनी नगरपालिका सीओंना पत्र द्या म्हणून मी सांगितलेलं आहे. लाईटची व्यवस्था असावी, अंधारलेल्या जागा असू नयेत, त्या ठिकाणी हे काही चुकीचे प्रकार घडत असल्याच्या आम्हाला तक्रारी येतात. तर आपल्याही निदर्शनास या गोष्टी येत असतील तर आपण निश्चितच ती माहिती पोलीस विभागाला द्या. दुसरी माझी महत्त्वाची सूचना आपल्याला असेल, जे आताच मॅडम आपणही विषय मांडला, आपल्याही सांगण्यामध्ये आले की आपल्या जत तालुक्यामध्ये जे दुर्दैवी प्रकार घडला त्यामध्ये पोलीस विभागानं आपलं काम निश्चित केलेलं आहे. तो प्रकार मुळातच घडायला नको, पण विकृती असणार, गुन्हेगारी वृत्ती पण आहे त्यामागे, तर त्यामध्ये आम्ही तपास पूर्ण करून दोषारोप पत्रही माननीय कोर्टामध्ये बारा दिवसात सादर केलेलं आहे. तर मला या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगायचं की हा प्रकार परत उद्भवू नये म्हणून आपण आप-, आपल्या सर्व काही खबरदारी घेणं गरजेचं आहे. असे काही पाल्य असतील, विद्यार्थी असतील तर त्यांच्यावर आपलंही लक्ष असावं की ते कुठं जात आहेत, कोणासोबत जात आहेत. विशेष करून पालकांनी आपल्या पाल्याची जबाबदारी घ्यावी, शिक्षकांनी शाळेच्या आवारामध्ये त्या विद्यार्थ्यांची जबाबदारी घ्यावी आणि निश्चितच पोलीस विभाग पूर्ण पोलीस स्टेशन हद्द असेल, आमचे ठाणेदार आहेत, ते आम्ही आमची जबाबदारी पार पाडू. पण प्रत्येकाचा यामध्ये रोल आहे, जबाबदारी आहे, ती आपण पार पाडणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे की आपण सर जिल्ह्यामध्ये काही इकॉनॉमिक ऑफेन्सेस आहेत, आर्थिक गुन्हे पण दाखल होत आहेत, तर त्यासाठी माझी आपल्याला सूचना असेल की कुठेही आपण पैसे गुंतवणूक करताना कृपया करून ती संस्था कोणती आहे, ते खरंच त्यांना काही लायसन्स आहे का, अशा पद्धतीने सगळी खात्री करून मगच आपले पैसे गुंतवा, अन्यथा परतावा चांगला मिळणार या हमीसाठी आपण जर आपले पैसे गुंतवले आणि फसवणुकीचा प्रकार घडला तर त्यामध्येही आपल्याला माहिती आहे की बऱ्याचदा ही रक्कम परत पोलीस विभागाला त्यांच्याकडून वसूल करणे किंवा कोर्टाकडून आपल्या ताब्यात देणे याच्यामध्ये थोडा वेळही विलंबही लागतो. त्यामुळे अशा भूलथापांना आपण बळी पडू नका. विशेष करून जे बँकेशी संदर्भात आपले काही फ्रॉडचे प्रकार होतात, ए टी एम असतील, ऑनलाईन काही फ्रॉड होत आहेत, तर त्यालाही आपण बळी पडू नका. आपली वैयक्तिक माहिती ही सहज अनोळखी माणसाला शेअर करू नका. आपल्याला बरेचसे मोबाईलवरही पासवर्ड येतात, पिन विचारले जातात, तीही माहिती आपण बाहेर देऊ नये. या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचा आभार मानतो की आपण सरांच्या गौरवाकरता आपण इथं आवर्जून आलात, मोठ्या संख्येने आलात. जय हिंद, जय महाराष्ट्र.